नमस्कार. अर्थातच कांबळे संदीप, जय भीम, जय शिवराय. शिक्षक भरतीच्या निवड याद्या लागल्याच्या नंतर अनेक ठिकाणी त्यांचं समुपदेशन, कागदपत्र पडताळणी झाली. बऱ्याच ठिकाणी अनेक जिल्हा परिषदच्या आस्थापना अंतर्गत नियुक्त्या पण देण्यात आल्या. काही जिल्हा परिषद या ठिकाणी आस्थापना किंवा कागदपत्र पडताळणी देण्यात आली झालेली नाही. जसे रत्नागिरी असो, सातारा असो, संभाजीनगरची आलेली आहेच. त्यानंतर बरेच असे आस्थापना आहेत, जसं नागपूर पण अनेक या ठिकाणच्या त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी झालेली नाही. मात्र त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं, 2-3 दिवसापूर्वी एक उपसचिव शालेय शिक्षण विभागांचे यांचं पत्र ग्रामविकासला पाठवण्यात आलेलं होतं जिल्हा अंतर्गत बदलीच्या अनुषंगाने. आणि ग्रामविकास विभागाकडनं काल उपसचिवांचं एक पत्र प्रति सगळ्या जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठवण्यात आले. तर त्याच्यामध्ये काय उल्लेख होता, 21 जून 2023नुसार जे काही जिल्हा अंतर्गत बदलीचा त्या ठिकाणी शासन निर्णय होता, शिक्षकांच्या भरतीपूर्वी जिल्हा अंतर्गत बदली किंवा नियुक्तीच्या पूर्वी जिल्हा अंतर्गत बदलीचा टप्पा पार पाडण्यात यावा आणि जे इच्छुक होते शिक्षक त्यांना तिथे संधी उपलब्ध व्हावी. मग आता या जिल्हा अंतर्गत बदली म्हणजे नेमकं काय विषय आहे, तर त्याचा ना आपला काय संबंध आहे नियुक्त्या मिळण्यासाठी? तर मित्रांनो, तो जो संबंध आहे, जिल्ह्यातल्या जिल्ह्यामध्ये जे पूर्वीचे पात्र शिक्षक होते तर त्यांना एक शेवटची संधी म्हणून त्या ठिकाणी डोंगराळ भागाकडनं सपाट भागाकडे किंवा ते काय अडथळे आहेत तिथे, तर त्यांना एक संधी उपलब्ध व्हावी शाळा बदलण्यासाठी, बदली करण्यासाठी, त्या अनुषंगाने तो टप्पा त्या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आणि ज्या जिल्हा परिषदमध्ये अतिरिक्त किंवा मग मुख्याध्यापकांचं त्या ठिकाणी प्रमोशन असो, पदवीधर शिक्षकांचं प्रमोशन असो, केंद्र प्रमुख शिक्षकांचं प्रमोशन असो, ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर जे काही रिक्त जागा उरतात आणि जिल्हा अंतर्गत बदली झाल्याच्या नंतर जे काही जागा रिक्त उरतात त्या ठिकाणी नवीन शिक्षकांना नियुक्त्या देण्यात येतात. मग हे टप्पा ज्या ज्या ठिकाणी पार पडला आहे किंवा ज्या ज्या जिल्हा परिषदच्या CEOने या सगळ्या गोष्टीचा दूरदृष्टीने विचार करून विहित आकडेवारी डोळ्याच्या समोर ठेवून एक प्रशासनावर मजबूत पकड निर्माण केली, अशा CEOने त्या ठिकाणी या जिल्हा अंतर्गत बदलीचा त्यांना परिणाम झाला नाही. बरेच असे CEO आहेत तर त्यांनी मजबूत अशी पकड निर्माण करून प्रशासनावर सगळी आकडेवारी दूरदृष्टी ठेवलेली होती. मात्र त्यामध्ये काही यवतमाळसारखे काही अधिकारी आहेत ज्यांची पकड त्या ठिकाणी ठेवता आली नाही. मग त्यांना माहिती मागवली गट शिक्षण अधिकाऱ्यांना, तर त्यांनी चुकीची माहिती दिली आणि अशा ठिकाणी जे काही समुपदेशन आहे तिथे शाळा निवडीचा विषय होता, त्या ठिकाणी अनेक शाळा निवडायला संधी उपलब्ध असताना सुद्धा एक एक तालुका निवडायला त्या ठिकाणी सांगण्यात आली. एक प्रकारे या ठिकाणी मुलांचं नुकसानच आहे लागलेलं. तर मित्रांनो, आता काल जे काही CEOना आदेश आलेले आहेत तर त्यामुळे आता एक 2-3 दिवस त्या ठिकाणी तो टप्पा जिल्हांतर्गत बदलीचा सुरू होत असल्याने आता त्या ठिकाणी जे काही शिक्षक निवडलेले आहेत त्यांचे जे काही नियुक्ती आहे ते आता थोड्या वेळासाठी थांबणार आहेत आणि मात्र त्याच्यानंतर पुढील काळामध्ये आचारसंहितेच्या अगोदर एक 15 तारीख किंवा 16 तारीख या अगोदर सगळ्या आस्थापनाचे त्या ठिकाणी नियुक्त्या होतील, समुपदेशन होईल, काउन्सिलिंग ज्याला म्हणू आपण, ते सगळं झाल्याच्या नंतर जर समजा अपवादात्मक काही ठिकाणी उरतील तर ते मात्र जून नंतर जातील. शक्यता एवढी आहे की कुठलीच जिल्हा परिषद उरणार नाही. बाकी जे काही BMCचं असेल किंवा मग रयतचं असेल, रयतचं सुद्धा जवळपास पदोन्नतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. बऱ्याच शिक्षकांना त्या ठिकाणी पदोन्नती मिळाल्यामुळं केस बोर्डवर आल्या आल्या काल आली होती, आज आल्या आल्या ती विषय क्लिअर होऊन जाईल आणि त्यांनासुद्धा या ठिकाणी संधी उपलब्ध होईल. मला बहुतांश खूप सारे कॉल रयतमधूनच येत असतात, चुकून काय सूडबुद्धी सुचली आम्हाला, रयत आम्ही ऑप्शन दिला आणि निवड झाली. असं नाही मित्रांनो, नाराज होऊ नका, त्याला अंतर्गत विषय आहे त्यांचा आणि तुमचा काही संबंध नाही. मात्र रोस्टर एक असल्यामुळं जे काही शिक्षकांची पदसंख्या असते, समायोजन असते, पदोन्नती झाल्याच्या नंतर रिक्त पदं असतात, तर या सगळा डेटा इनडायरेक्टली शिक्षक भरतीशी निगडीत असतो, त्यामुळं पुढील प्रक्रिया करता येत नव्हती. मात्र पुढील काळामध्ये खूप लवकर ती प्रक्रिया पूर्ण होईल, कारण पदोन्नतीचा मार्ग तिथे मोकळा झालेला आहे. हे झालं शिक्षक भरतीच्या निवड यादी आणि नियुक्तीच्या संदर्भामध्ये. आता उर्वरित जे काही याद्या आहेत तर त्या अनुषंगाने काल आपल्या अभियोग्यताधारक शिक्षण आयुक्तांकडे काल उशिरापर्यंत उपस्थित होते, त्यांच्याशी बरीच चर्चा झाली. त्या ठिकाणी बरीच त्या ठिकाणी चर्चा केल्याच्या नंतर मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. सोबतच माजी सैनिकांच्या जागाच्या अनुषंगाने जे काही माजी खासदार सुधीरजी ब्रिगेडियर सुधीरजी सावंत साहेब आहेत ते पण तिथे उपस्थित होते. माजी सैनिकांच्या 2017ला सुद्धा त्यांनी जागेच्या संदर्भामध्ये माजी सैनिकांच्या कल्याणासाठी ते त्या ठिकाणी काम करत होते. आतासुद्धा त्या ठिकाणी काल उपस्थित होते आणि त्यांनी असं म्हटलं की माजी सैनिकांच्या जागा ज्या आहेत तात्काळ तिथं कन्वर्ट करू नये, 6 महिने प्रतीक्षा करावी माजी सैनिकांच्या जागा उपलब्ध होण्यासाठी किंवा विद्यार्थी त्या ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी. तर दुसऱ्या बाजूला मंत्रालयातनं 12 जूनचा एक शासन निर्णय आहे की ज्या काही जागा माजी सैनिकाच्या रिक्त राहतील त्या 10% रिक्त ठेवून त्यावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. तर आता बघूया प्रशासन त्यावर कशी दखल घेते, कसं कार्यवाही करते. आता कन्व्हर्टेड राऊंडच्याबद्दल बोलायचं म्हटलं, तुम्हाला सांगितलं मी की काही तांत्रिक अडचणी येत आहेत, त्यामुळं तो कन्व्हर्टेड राऊंड सध्याला लावणं कठीण होतं आहे. तांत्रिक म्हणजे जवळपास कोर्टाचे जे काही विषय आहेत, तर या कारणानं त्या ठिकाणी याद्या लावणं कठीण जाते. समोर प्रशासनाला खूप कार्यवाही करण्याची त्या ठिकाणी उत्सुक आहे. समोर जे काही प्रलंबित भरती आहे त्यावर जोरदारपणे कार्यवाही करण्यासाठी इच्छुक असूनही त्यांना असे अडथळे येत असल्यामुळे ती कार्यवाही पुढे जात नाही. तरी काल जे काही शिष्टमंडळ होतं, काल अनेक अभियोग्यताधारक, 50 एक अभियोग्यताधारक त्या ठिकाणी उपस्थित होते. तर त्यांना त्या ठिकाणी एक सकारात्मकच सांगितलेले आहेत अधिकारी वर्गांनी की लवकरात लवकर आम्ही लावण्याचा प्रयत्न करू. पण वस्तुस्थिती ही आहे की मित्रांनो, कोर्ट केसेसमुळं काहीच हालचाली समोर होताना दिसत नाहीत. आता आपल्याला ठरवायचं आहे की आपण पुढील प्रक्रियेसाठी बांधील आहोत का फक्त झालेल्या गोष्टीच घेऊन बसायचं आहे. तर ठीक आहे, ते पण अन्याय आहे, त्या ठिकाणी पण आपल्याला दाद मागतोय आपण, कोर्ट केसेस झालेलीच आहेत, तो आपला शेवटी व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे. तर सध्याच्या स्थितीला ही परिस्थिती आहे आणि त्यासोबतच थर्ड टेटच्या संदर्भात अनुषंगाने कॅवेट दाखल झालेली आहे, तर तो सुद्धा खूप विषय मोठा असणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये माझी व्यक्तिगत म्हणाल तर तुम्ही येणाऱ्या काळात जे काही 22,000 पदांची जाहिरात आली, सोबतच बाजूला ठेवलेले साधारण व्यक्तीचे 5,000 पदं, 4,000-4,500 पदं, तर या सगळ्या पदभरतीला पूर्ण होईपर्यंत माझी व्यक्तिगत बांधिलकी आहे. वेळ प्रसंगी आंदोलनं, पाठपुरावा करण्यासाठी निवेदनं, मोर्चे, काय करता येईल त्या गोष्टी करण्याचा या ठिकाणी माझा मानस असून जास्तीत जास्त मुलांना कशी संधी उपलब्ध होईल आणि समोरचा मार्ग जे काही 50,000 पदभरतीचं केसरकर साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करतील यावर माझा विश्वास आहे. त्यामुळं ही पदभरती लवकरात लवकर करून पुढील टप्पा कसा प्रक्रिया पूर्ण होईल याकडे माझं 100% लक्ष असणार आहे आणि प्रशासनाला यासाठी पूर्णपणे माझं सहकार्य असणार आहे. वेळ प्रसंगी आंदोलन करायची गरज पडली तरी आपलासुद्धा या ठिकाणी पाठिंबा असणं गरजेचं आहे, कारण ज्यांना 2-3 मार्क कमी आहेत ते असे मुलं या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये लागणार आहेत आणि जे काही पुढची यादी असेल विथ इंटरव्ह्यूची त्याच्यामध्ये सुद्धा मुलं लागणार आहेत. तर मित्रांनो एवढंच सांगतो, काही गोष्टी असतात जे काही महत्त्वाचं वाटतं त्या गोष्टीवर आपण लक्ष द्यावं आणि प्रशासनाला नक्की सहकार्य करावं. प्रशासनाला सहकार्य करणे हीच काळाची गरज आहे, कारण राजकीय मानसिकता किंवा राजकीय मानसिकता एवढी म्हणावं तेवढी प्रगल्भ नाही आहे. त्यांना एवढंच लागतं की फक्त दिशाभूल कशी करायची आणि कसं प्रलंबित ठेवायचं, म्हणजे द्यायचं एका हातानं, काढून घ्यायचं एका हातानं. तर या गोष्टी आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि अभियोग्यताधारक यांना सगळ्यांना विनंती करतो, कोणाच्या नादी लागू नका, कारण हे सगळे स्वार्थी लोक आहेत, आपापला स्वार्थ साधण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्यांचे त्यांचे अजेंडे जे आहेत ना ते वेगवेगळे अजेंडे आहेत. गेल्या 5 वर्षापासून मला शिक्षक भरतीतलं पुष्कळ नॉलेज आलेलं आहे, बराच अनुभव आलेला आहे. असे स्वार्थी लोकांचे अजेंडे खूप वेगवेगळे स्वार्थी असतात. आज बघा, जे लागले ते कुठे दिसत नाहीत आणि यांचे स्वार्थी अजेंडे जे होते ना ते कधीच तुमच्या लक्षात आले नाहीत. कारण का तर ती यशस्वी झालेत आपापल्या स्वार्थामध्ये, अजेंड्यामध्ये. त्यामुळे यांच्या कोणाच्या नादी लागू नका. तुम्हाला जे योग्य वाटते ते तुम्ही करा. आणि इथे मी म्हणत नाही की माझ्यावरच विश्वास ठेवा, मी म्हणतो ते करा. माझ्यावर विश्वास ठेवू नका. स्वतःला काय करता येईल, स्वतः काय करू शकता या गोष्टीकडे लक्ष द्या. स्वतः त्याने शहानिशा करा आणि ज्याच्यावर विश्वास आहे त्यावर विश्वास टाका. मी तर म्हणतो कोणावर विश्वास न टाकता फक्त न्यूज बुलेटिनवर विश्वास ठेवून प्रशासनावर विश्वास ठेवावा. मी फक्त मधला तुमचा एक दुवा आहे. जर तुमच्या खूपच मोठ्या अडचणी असेल तर मी तिथे सहकार्य करण्यासाठी तयार आहे आणि आजपर्यंत निस्वार्थीपणे काम केलो आहे, या पुढेसुद्धा निस्वार्थीपणे काम करण्याची माझी हमी देतो, मी आश्वासन देतो. मात्र कोणाच्या स्वार्थी पोटी काम करणाऱ्या छुप्या अजेंड्याच्या पाठीमागे तुम्ही उभा राहू नका, कारण तुमचाच याच्यामध्ये नुकसान आहे. धन्यवाद मित्रांनो, इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय. आपण जर Sandeep kamble official चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.